तुम्हाला लक्षात येत नव्हतं का काय मला काही कळलं नाही अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये अनेक सन्मान्य सदस्यांनी अर्थसंकल्प देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे तत्पूर्वी एक आव्हान मी विशेषतः माझ्या समोरच्या सन्मान्य सदस्यांना त्या ठिकाणी करतो आपण अर्थसंकल्पाला जरूर त्या ठिकाणी दोष द्या तो तुम्हाला अधिकार आहे लोकशाहीमध्ये तो आहे मला तो दोष दिला तरी मला काही वाटणार नाही कारण मी अर्थसंकल्प मांडलेला आहे पण या भावनेच्या भरात बोलताना जिवारी लागेल अशा प्रकारचं कोणावर अन्याय होईल अशा प्रकारे किंवा देशाच्या विकासात केलेल्या योगदानामध्ये कृतज्ञता ठरतील अशा पद्धतीची विधानं कृपया करू नयेत मी त्या विधानाचा उल्लेख पण अध्यक्ष मोदय हो करू नये करत नाही परंतु काही काही बोलताना अशी काही उदाहरणं केली की आपण कुठं बोलतोय काय बोलतोय ह्या सभागृहाची परंपरा काय याचाही ताळमेळ त्यांनी ठेवलेला नव्हता सन्मान्य सदस्य इथं वडेट्टीवार साहेब आहेत एकेकाळी एक ते राज्याचे विरोधी पक्ष नेते देखील होते त्यावेळेस त्यांच्यावर काम करत होतो परंतु त्यांनी भाषण करत असताना अध्यक्ष महोदय शेवटी भावनेच्या भरात स्मारक बांधा अरे कुणाची स्मार स्मार स्मारक बांधा कशाची स्मारक बांधा नाहीतर दोन हजार एकोणीस मधील तुमची स्मारक बांधण्याची तयारी करा एकोणतीस मध्ये कुणाची स्मारक आम्हाला एवढ्या मतांनी निवडून दिलं म्हणून स्मारक बांधायला निघाला काय आपण बोलतोय उचलली जीप लावली टाळ्याला ही काय पद्धत झाली अध्यक्ष महोदय असं ते बोलून गेले एकेकाळी ते मंत्रिमंडळामध्ये माझे सहकारी पण होते तर निवडणुकीत जय असतो पर्याजय होत असतो परंतु त्यामुळे अशा प्रकारची भाषा वापरणं किंवा दोन हजार चोवीस मध्ये यांचा दारुण पराभव होऊन देखील आम्ही तुमच्याविषयी कधी स्मारक तुमची बांधा असं म्हणलं मांडण्याचं कारण पण नाही परंतु अध्यक्ष महोदय ही कुठली पद्धत की दोन हजारांनी हव हो का यांना जर आरे मांडता येत असेल तर मलाही अरे म्हणता येतं परंतु आम्ही पण काही समंजस भूमिका घेतो नको बाबा राज्याची जनता बघत असते आज बारा तेरा कोटी जनता हे सगळीकडे लक्ष त्या ठिकाणी देत असते परंतु अध्यक्ष महोदय काही काहींनी तर हे बोलता बोलता हे सरकार पेडर रोड मलबार हिल श्रीमंताचं आहे गरीबांचं नाही काय गरिबांचं नाही उलट या सरकारने जास्तीत जास्त गरिबांना त्यांची गरिबी हटवण्याच्या करता प्रयत्न केलेला आपण सगळ्यांनी बघितला जास्तीत जास्त डायरेक्ट लाभ देण्याचा प्रयत्न करणारं महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर हे पहिलं सरकार आहे की यांनी डायरेक्ट लोक सभासदांना डीबीटी मध्ये पैसे त्या ठिकाणी दिलेले हे कुणीच त्या ठिकाणी ह्याच्या पाठीमागच्या काळामध्ये केलेलं नव्हतं अध्यक्ष महोदय काही काही जण आवेशामध्ये भारतरत्न पद्मविभूषण अशा सर्वोच्च सन्मानाने गौरवलेल्या आणि ज्यांच्याकडनं भारताच्या जडणघडणीमध्ये औद्योगिक विकासामध्ये मोलाचं योगदान मिळालेलं आहे अशा सामाजिक क्षेत्रात त्यातही आरोग्य क्षेत्रात ज्यांनी नेहमीच एक हात देण्याचं काम केलेलं आहे त्या टाटा समूहाविषयी देखील अपमान होईल अशा प्रकारचं वाक्य बोलून दाखवलेलं आहे आणि त्या वाक्याचा वाक्या उच्चार करणं देखील अध्यक्ष महोदय दे। मला या ठिकाणी उचित वाटत नाहीये टाटा समूहाविषयी एक आदराचं स्थान हे आपल्या देशाला पण आहे आणि आपल्या महाराष्ट्राला पण आहे आणि भारतीयांच्या मनामध्ये देखील आहे आणि त्याच्यामुळं असे अनुद्गार आपल्यासारख्या आप? काही सन्मान्य सदस्यांनी विरोधी पक्षाच्या काढणं त्यांच्या मुखातनं ऐकल्यावर अध्यक्ष महोदय वाईट वाटतं बोलण्याचा कोणाचा व्यक्तिगत अपमान होईल असं कोणी या सभागृहामध्ये बोलता कामा नये असंही मी त्या ठिकाणी म्हणेन काही काही म्हणले की कुठं गेला तुमचा वादा त्याच्यामध्ये असंही अनेकांनी भाषणात विचारलं आणि स्मारक बांधण्याची आणि सन्मान्य व्यक्तींची अवमानाची भाषा करणाऱ्यांना अध्यक्ष महोदय या चर्चेच्या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छितो जिसे निभा ना सकू ऐसा वादा नाही करता जिसे निभा ना सकू ऐसा वादा नाही करता जिसे निभा न सकू मय बाते अपने ताकद से जादा नाही करता मय बाते अपने ताकद से जादा त्याच्यामध्ये अवकाश होता पण अवकाश शब्द मलाच बरोबर वाटला नाही तमन्ना रखता हूं आसमान छू लेने की तमन्ना लगता, रखता हूं आसमान छू लेने की लेकिन औरों को गिराने का इरादा नहीं करता जयत्र